नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि पालकांनो, आतापर्यंत तुमचा प्रतिसाद खूप चांगला राहिला आहे आणि खूप सारे पालकांचे प्रश्न होते की BMSचा काय कट ऑफ राहील ते नक्की सांगा. तर MBBSचा आणि BDSचा तर आपण डिस्कस केला आहे की काय राहणार आहे. MBBSचा मी सेकंड राऊंडचा कट ऑफ ऑलरेडी पोस्ट केला आहे आणि त्याची लिंक तुम्हाला आयकॉनमध्ये आता दिसतच असेल, तिथे तुम्ही क्लिक करा आणि तिथे तुम्हाला समजून जाईल की सेकंड राऊंडमध्ये MBBS किंवा BDSचा कट ऑफ काय राहील. पण आता BMSचा अजून एकही राऊंड झालेला नाही आहे. BMSची आयुष काउन्सिलिंगबाबत आपल्याला अजून काहीच माहिती भेटली नाही आहे. तर त्या राऊंडबद्दल आपल्याला काय समजेल, म्हणजे काय कट ऑफ राहील, कसं राहील, नंतर आपण कधी रजिस्ट्रेशन करावं, हे सर्व आपण आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. आता जर तुमचा स्कोअर कमी असेल तर मी तुम्हाला तीन जे आपल्याकडे पर्याय आता अवेलेबल आहे ते सर्व तीन पर्याय मी तुम्हाला सांगणार आहे. ते तीन पर्याय खूप चांगले राहतील तुमच्यासाठी. तर मी तुम्हाला ते शेवटी सांगेल, कारण हे आपल्याला खूप जास्त इम्पॉर्टंट जी गोष्ट राहते, ज्याच्यावर आपल्याला भार द्यावा लागतो, ती गोष्ट कधी पण शेवटी सांगितली तर ती व्यवस्थित लक्षात राहते. तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, तर तुम्हाला नक्की समजेल की आपण कुठल्या काउन्सिलिंगमध्ये पार्टिसिपेट केलं पाहिजे. आता जर तुम्हाला आमची पेड काउन्सिलिंग घ्यायची असेल तर तुम्ही दिल्या गेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकतात. मी तुम्हाला परत एकदा सांगते, इट्स 8275518480. या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करा. या नंबरवर कॉन्टॅक्ट केल्यानंतर आम्हाला फक्त व्हॉट्सअपला तुमचं स्कोअर कार्ड सेंड करा. कॉन्टॅक्ट म्हणजे कॉल करू नका. मी आधीच एका व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की तुम्हाला जर 300पर्यंत स्कोअर असेल तर तुम्ही एक व्हॉट्सअपला मेसेज ड्रॉप करा, पण कॉल वगैरे करू नका, कारण बोलणं होत नाही, मग आम्हाला पण ते नीट वाटत नाही. तर योग्य वाटावं असं तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करा, आम्ही पण लवकरात लवकर रिप्लाय करण्याचा प्रयत्न करू. तुम्हाला फक्त एक मेसेज टाकायचा आहे की QR code send करा, कारण ही माहिती जी बाकीची माहिती ती मी ऑलरेडी सांगते की तुमचा नंबर लागणार आहे की नाही लागणार आहे. तर व्हॉट्सअपला विचारून फायदा नाही आहे की तुमचा नंबर लागेल की नाही लागणार. आणि एक गोष्ट मला खूप महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगायची आहे, ती म्हणजे की आता खूप लोकं विचारतात की आमचा ह्या कॉलेजला नंबर लागेल का, तर ह्या कॉलेजला नंबर लागेल की नाही किंवा त्या कॉलेजला नंबर लागेल की नाही हे आपल्याला कोणीच कधीच, इवन मी स्वतः पण तुम्हाला कधीच सांगू शकत नाही, कारण कोणत्या कॉलेजला नंबर लागेल हे आपलं कट ऑफवर डिपेंड करतं, आपल्या मार्क्सवर डिपेंड करतं. तर तुम्ही जर मला एक सांगणार की एक चांगलं कॉलेज कोणतं तरी, तर मला तिथं मुंबईच्या कॉलेजला मला नंबर लावायचा आहे आणि तुमचा स्कोअर खूप कमी आहे, तर शक्य नाही आहे ना त्या गोष्टी. जर तुम्ही सीट बुकिंगच्या फंद्यात पडत असणार तर ते तसं काही होत नाही. इनकेस जर तुम्ही पैसे दिले असणार तर ते पैसे उगाच वाया जातील, नंबर तर असा पण लागणार नाही, ॲडमिशन तर होणार नाही. आणि इनकेस जर ॲडमिशन होतच असली तर ती पैसे वाचून पण होते, ते आपण राऊंड थ्रू गेलो तरी ॲडमिशन ती होणारच होती, म्हणून ती तुमची डोनेशन देऊन झाली आहे असं पण राहतं. तर तुमचं जर ॲडमिशन व्हायची तर ती होईलच, उगाच इकडं तिकडं पैसे देऊन फायदा नाही आहे. फक्त एक चांगला काउन्सिलर बघा, त्या काउन्सिलरकडनं तुम्हाला जे काही ओपिनियन्स घ्यायचे त्याचे जे काही त्याची एक्सपेक्टेशन आहे ती बघा, नंतर त्यांच्यानुसार तुम्ही चाला, त्यांच्यानुसार तुम्ही सर्व करा.
कोणत्या राऊंडला कोणते कॉलेजेस टाकायचे, कसे टाकायचे, काय प्रेफरन्स लिस्ट राहील, रजिस्ट्रेशन कसं करावं, कोणत्या राऊंडचं करावं, कोणत्या वेबसाईटला करावं, हे सर्व जे ते काउन्सिलर लोक सांगत राहतात. तर आम्ही स्वतः तुमचं रजिस्ट्रेशन करतो, तुमची चॉईस फिलिंग करतो, तुम्हाला अलॉटमेंट लेटर देतो आणि त्यानंतर अलॉटमेंट लेटर दिल्यानंतर पण ॲडमिशन व्यवस्थित झाले का नाही याची आम्ही पूर्ण माहिती घेतो. आम्ही पूर्ण तुमची जी काउन्सिलिंग प्रोसेस आहे ती पूर्ण करणार आहे. म्हणून जर तुम्हाला काही पण शंका असेल तर तुम्ही आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. एकदा पेड काउन्सिलिंग घेतल्या गेल्यानंतर आम्ही तुमचं सर्व करू, तुम्हाला काहीच टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. तुमचे डॉक्युमेंट्स फक्त आम्हाला सेंड करायचे तुम्हाला, नंतर सर्व जी प्रोसेस राहील ती आमची राहील, त्यात तुम्हाला एवढा काही ताण राहणार नाही. आता एक मेन गोष्ट आपल्याला जी डिस्कस करायची होती BMSचं कट ऑफ काय राहील, आपण त्यावर आता प्रोसीड करू, कारण ते आपल्यासाठी जास्त इम्पॉर्टंट आहे. तर आधी तर हे आपण डिस्कस करूयात की गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट BMSचा कट ऑफ काय राहील किंवा फर्स्ट राऊंडमध्ये कसा राहील. तर कॅटेगरीनुसार जर आपण ओपनचं डिस्कस केलं तर ओपनचा 410 ते 420पर्यंत जो आहे तो गव्हर्नमेंट BMSचा कट ऑफ राहील. आता हे मी तुम्हाला कशावरून सांगते, आम्ही लास्ट इयरची आणि या वर्षाची जी कॅटेगरी रँक आहे ते SMLA किंवा ऑल इंडिया रँक आहे ते सर्व जुळून ही जे स्कोअर आहे हा थोडा राऊंड ऑफ स्कोअर काढला आहे. आणि इन केस जर नवीन कॉलेज कोणतं ॲड होणार असेल किंवा मायनस होणार असेल, मायनस तर होत नाही, ॲडच होईल, तर जो कॉलेज ॲड होणार असेल तर त्या कॉलेजच्या हिशोबाने जर एक्सपेक्टेड कट ऑफ वेगळा राहिला किंवा 10-12 नवीन कॉलेज ॲड झाले इन केस लास्ट राऊंडला तर त्याच्याने कट ऑफ चेंज होऊ शकतो. हा आपला आत्ताच्या स्थितीनुसार जो एक्सपेक्टेड कट ऑफ आहे तोच आपण इथं डिस्कस करणार आहोत. ओपनमध्ये तुम्ही बघू शकतात की इन केस जर तुमचं 410 ते 420पर्यंत रँक असेल तर तुम्हाला ह्या रँकवर गव्हर्नमेंट BMS भेटू शकतं आणि प्रायव्हेट 360च्या प्लसच, कारण प्रायव्हेटचा पण कट ऑफ इतका जात नाही, 30-40 मार्क जे ते कमी जास्त कमी होतात, बाकी काहीच फरक राहत नाही. प्रायव्हेटचा कट ऑफ पण जास्तच जातो. आता SC म्हटलं तर 360चा कट ऑफ जातो आणि सर्वात कमी जातो STसाठी कट ऑफ, STसाठी 250चा कट ऑफ जातोय. नंतर त्यानंतर जर तुम्ही प्रायव्हेटचं बघितलं तर प्रायव्हेटला 320 आणि 220 प्लसचा कट ऑफ आहे. VJला 390चा कट ऑफ आहे आणि प्रायव्हेटला 350 प्लस, NTB 360, इतर प्रायव्हेटला 330 प्लस. आता NTC जे आहे ते 404, दोघींचं NTC आणि NTD दोघी 400 400 आणि थोडा फरक आपल्याला प्रायव्हेटमध्ये दिसतोय. प्रायव्हेटमध्ये आपल्याला 370 आणि 360 म्हणजे 10 मार्कांचा फरक दिसतोय, तर तेवढा आपण फोकस करू शकतो. आता दुसरी गोष्ट, मला तुम्हाला अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. मला तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये फक्त फर्स्ट राऊंडचा कट ऑफ नाही सांगायचा होता, तर मला लास्ट राऊंडचा कट ऑफ पण सांगायचा होता. तो म्हणजे कसा, आता फर्स्ट राऊंड, सेकंड राऊंड आणि थर्ड राऊंड प्लस आपण फोर्थ राऊंड घेऊन घेऊ. हे 4 राऊंड्स होतात. कुठे? नीट काउन्सिलिंगमध्ये जेव्हा आयुष कोर्सेसची आयुष काउन्सिलिंग होते तेव्हा 4 राऊंड्स होतात. 4 राऊंड्स म्हणजे कसे? हे 3 राऊंड्स तर आपले रेग्युलरवाले आणि एक म्हणजे तो स्ट्रे वॅकन्सी राऊंड 1 ज्याला आपण म्हणतो, त्याला आपण चौथा राऊंड म्हणतो. खूप लोक त्याला राऊंड 4 म्हणतात, त्याला आपण स्ट्रे वॅकन्सी राऊंड 1 म्हणतो. तर राऊंड 1, राऊंड 2 आणि राऊंड 3मध्ये आपल्याला काय राहतं? राऊंड 1मध्ये आपण अपग्रेडेशन करू शकतो किंवा आपण दुसरं काही होल्ड करू शकतो, होल्ड म्हणजेच अपग्रेडेशन, किंवा फ्री एक्झिट करू शकतो किंवा ॲडमिशन घेऊ शकतो. या 3 पर्याय आपल्याकडे राहतात. जर तुम्ही माझ्या आधीचे व्हिडिओज बघितले असणार तर तुम्हाला काउन्सिलिंग आतापर्यंत स्वतः करता येईल एवढी तर समजलीच असेल, कारण मी सर्व गोष्ट इन डेप्थ इन डिटेल समजवते. सर्व काउन्सिलिंगमध्ये, सर्व व्हिडिओजमध्ये मी सर्व काउन्सिलिंग इन डिटेल समजवली आहे. तर तुम्हाला नसेल समजलं तर अजून एक व्हिडिओ आहे, तो पण तुम्ही बघू शकतात, आयकॉनला त्याची लिंक आली असेल. आता बघा, फर्स्ट राऊंडमध्ये आपल्याला अपग्रेडेशन करू शकतो किंवा ॲडमिशन घेऊ शकतो. तर फर्स्ट राऊंडमध्ये काय होतं, खूप सारे मुलं ज्यांना चांगले स्कोअर आहे किंवा चांगले मार्क्स आहे तर ते लोक एखादं कॉलेज हातात धरून ठेवतात आणि हातात कधीपर्यंत धरतात ते सेकंड राऊंडपर्यंत. सेकंड राऊंडपर्यंत जर त्यांना एखादं चांगलं कॉलेज भेटलं, अजून वरचं कॉलेज जर भेटलं तर ते हे कॉलेज सोडतात आणि वरचं कॉलेज घेतात. म्हणजे ते कॉलेज जे अपग्रेडेशनसाठी त्यांनी अटकवलं होतं ते मग ते तर आपल्याला भेटलंच नाही सेकंड राऊंडमध्ये, कारण ते त्यांनी धरून ठेवलं होतं. आता त्याची आपल्याला शक्यता आहे थर्ड राऊंडमध्ये. थर्ड राऊंडमध्ये पण असं होईल की सेकंड राऊंडमध्ये तर बाकीच्यांनी ॲडमिशन घेऊन टाकली, पण बाकीचे जे थांबले, ज्यांचा स्कोअर चांगला आहे ते लोक अजून थर्ड राऊंडमध्ये प्रोसीड होणार. तर थर्ड राऊंडमध्ये सर्व जी कॉम्पिटिशन आहे ती आपली पूर्ण कॉम्पिटिशन संपून जाईल. म्हणजे थर्ड राऊंडमध्ये ज्यांचा स्कोअर चांगला आहे आपल्यापेक्षा ते सर्व लोक थर्ड राऊंडमध्ये ॲडमिशन घेऊन टाकतील आणि सर्व जी कॉम्पीट करणारे लोक आहे आपल्याला ते संपून जातील. आता फोर्थ राऊंडमध्ये उरलं कोण? ज्याचा तिसऱ्या राऊंडपर्यंत नंबरच लागला नाही आहे, ज्याच्या नावासमोर choice not available, choice not available असंच येत गेलंय कुठे? फर्स्ट, सेकंड आणि थर्ड राऊंडमध्ये. हे असं काहीतरी दिसत असेल तर ते लोक फोर्थ राऊंडमध्ये प्रोसीड होतात. म्हणजे स्ट्रे वॅकन्सी राऊंड 1 ज्याला आपण म्हणतो, म्हणजे ज्या मुलांना कोणतंच कॉलेज भेटलं नाहीये ते लोक प्रोसीड होतात फोर्थ राऊंडमध्ये. तर फोर्थ राऊंडमध्ये फक्त तेच लोक उरले ज्यांना काही भेटलंच नाही आतापर्यंत. तर फोर्थ राऊंडमध्ये म्हणून कट ऑफ कमी होतो, कारण थर्ड राऊंडपर्यंत खूप सारे मुलं ॲडमिशन घेऊन टाकतात आणि चालले जातात राऊंडच्या बाहेर. पण चौथ्या राऊंडमध्ये खूप कमी मुलं राहतात आणि त्यांचा स्कोर ऑलरेडी कमी राहतो, तर खूप कमी कट ऑफ होतो. तर तो कट ऑफ कितीपर्यंत जाईल ते आपण डिस्कस करूयात, कारण खूप लोक वाट बघतात लास्ट राऊंडची की आमचं लास्ट राऊंडमध्ये लागेल का मॅम, नंतर आमचं लास्ट राऊंडपर्यंत दुसरं कुठे लागू शकतो का, महाराष्ट्रात लागू शकतो का, आपण महाराष्ट्रात वाट बघूया की लागेल का. तर मी तुम्हाला या स्कोरवाल्यांना ऑलरेडी एक गोष्ट सांगते, मी कट ऑफ तुम्हाला सांगणारच आहे, पण त्यावर तुम्ही निर्भर राहू नका, कारण शेवटी काय होईल ते आपल्याला काहीच माहीत नाही आहे. इनकेस जर फर्स्ट राऊंडचा कट ऑफ जास्त गेला तर लास्ट राऊंडचा कट ऑफ पण जास्तच जाईल, इतका कमी तर जाणार नाही.
तर मी तुम्हाला एक स्ट्रेट फॉरवर्ड सांगते की जर तुमचा स्कोअर 300 अराउंड असेल ना किंवा 300पर्यंत असेल तर स्ट्रे वॅकन्सी राऊंड 1ची वाट बघण्यापेक्षा एक सेफ ऑप्शन म्हणजे MP आपल्या हातात राहू द्या. MP BAMS आपल्या हातात राहू द्या, कारण लास्ट राऊंडला जर आपल्याला हे कॉलेज भेटलं नाही तर स्ट्रे वॅकन्सी 2, 3 आपण कितीपर्यंत वाट बघणार? 2, 3ला तर खूपच कमी चान्सेस राहतात, म्हणजे 0.1 चान्सेस राहतात की तुम्हाला कॉलेज भेटेल. तर एवढं अटकण्यापेक्षा किंवा एवढं बॉर्डर लाईनला उभं राहण्यापेक्षा आपण एक चांगलं ऑप्शन हातात ठेवलं पाहिजे, ते म्हणजे MPचं. MPचं पण तुम्ही रजिस्ट्रेशन करून ठेवा, MPचं पण तुम्ही चॉईस फिलिंग करा, तुम्ही ते कॉलेज फ्री एक्झिट करू शकतात, तुम्ही ते सोडू शकतात. तर ते एक कॉलेज हातात राहू द्या, प्लस तुम्ही स्ट्रे वॅकन्सी 1, 2ची वाट बघा. आणि जर इकडं लागलं महाराष्ट्रात तर महाराष्ट्रात घ्या आणि MPचं सोडून द्या. आणि जर महाराष्ट्रात नाहीच लागलं तर तुमच्याकडे एक चांगलं ऑप्शन पण राहील, MPमध्ये तुम्ही डिग्री कंप्लीट करा. कारण MP एक ओपन स्टेट आहे, तिथं आपलं डोमेसाईल लागत नाही. आता मला एखाद्याने विचारलं होतं कमेंट्समध्ये की डोमेसाईल लागतं का MPला, तर नाही लागत डोमेसाईल. MP एक ओपन स्टेट आहे, म्हणजे MPच एक असं स्टेट आहे जिथं आपल्याला डोमेसाईल लागत नाही आणि तिथं मॅनेजमेंट कोटा पण नाही आहे. मॅनेजमेंट कोटा म्हणजे आता खूप लोकं तुम्हाला म्हणतील की आम्ही मॅनेजमेंट थ्रू तुमचा नंबर लावून देऊ, तर MPमध्ये मॅनेजमेंट कोटा नाही आहे, सर्व ओपन कॅटेगरीमध्ये तिथं गृहीत धरले जातं. BAMS private cut off rank analysis आम्ही काढली आहे. ही पण आम्ही all India rank plus category rank plus तुमचा जो काही SML असेल, स्टेट मेरिट लिस्ट ज्याला आपण म्हणतो, त्यानुसार आपण ही स्कोअर जो आहे तो काढला आहे कॅटेगरी वाईज. आता इथे SCचा जो कट ऑफ राहील तो राहील 270, नंतर जे STचा राहील तो राहील 218, नंतर VJचा आहे 281, NTB 273, नंतर NTC NTD 281, 299. आता हे याचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या. नंतर मी तुम्हाला एक खूप इम्पॉर्टंट गोष्ट सांगते, ती म्हणजे मला हिच्यातून तुम्हाला जे सांगायचं ना तेवढंच मी सांगते आता, की EWSसाठी आपण आता प्रायव्हेट गृहीत धरत नाही. म्हणजे EWS प्रायव्हेटसाठी याला काहीच कट ऑफ नाही आहे. जे EWSवाले लोक आहेत ते ओपनमध्येच धरले जातात फॉर प्रायव्हेट कॉलेजेस. म्हणजे जर तुम्हाला प्रायव्हेट कॉलेज घ्यायचं असेल आणि EWS category wise जर तुम्ही आम्हाला रँक विचारणार किंवा त्याचा कट ऑफ विचारणार तर त्याचा कट ऑफ आता काहीच नाही आहे. ह्या वर्षापासून महाराष्ट्राने EWS as a category for private पकडली नाही आहे, ती ओपनमध्येच काउंट होते. कारण ऑलरेडी विकर सेक्शनमध्ये प्रायव्हेटवाले म्हणजे प्रायव्हेट आपण का टाकू, तर ते एक राहतं ना, म्हणून त्यांनी महाराष्ट्रामध्ये आता ते डिनाय केलं आहे आणि आता ते नाही म्हटलं आहे. मला जेवढं समजवायचं होतं तेवढं मी ऑलरेडी तुम्हाला इन डिटेल सर्व समजलं आहे. आता तुम्हाला खूप जे ते नीट क्लॅरिफाईड वेमध्ये समजून गेलं असेल असं मला वाटतं.
आता आपण मेन त्या तीन गोष्टी डिस्कस करूयात, ज्या गोष्टी आपण आतापर्यंत वाट बघत होतो, ज्या गोष्टींसाठी तुम्ही हा व्हिडिओ एंडपर्यंत बघताय. आता.
आणि हे तीन पर्याय खूप सोयीस्कर राहतील तुमच्या सर्वांसाठी. ज्यांचा स्कोअर कमी आहे, ज्यांचा स्कोअर चांगला आहे, ज्यांचं बजेट कमी आहे, ज्यांचं बजेट चांगलं आहे, ते सर्व ऑप्शन मी तुम्हाला सांगणार आहे आता या तीन पर्यायामध्ये. आता सर्वात आधी आपण डिस्कस करूयात की ज्यांचा स्कोअर खूप चांगला आहे आणि त्यांचं बजेट कमी आहे तर त्यांना ऑब्व्हियस आहे की प्रायव्हेट किंवा गव्हर्नमेंट कॉलेज भेटून जाईल. हा एक झाला. दुसरी गोष्ट म्हणजे ज्यांचा स्कोअर थोडा मीडियम आहे आणि त्यांचं बजेट पण थोडा ठीकठाक आहे, म्हणजे ते भरू शकतात अराउंड 25 लॅक, तर त्यांना काय सोयीस्कर राहील तर ते डीम कॉलेजमध्ये अप्लाय करा. ज्यांचा स्कोअर अराउंड 250-300 आहे त्यांना डीम कॉलेज भेटून जाईल. डीम कॉलेजचा इतकं फीज नाही राहत, म्हणजे IQ कोटासारखी तरी नाही राहत. आता तिसरी गोष्ट, ज्यांचा स्कोअर कमी आहे आणि त्यांचा बजेट खूप चांगला आहे ते लोक IQ कोटासाठी अप्लाय करा. म्हणजे त्यांना IQ Kota एक बेस्ट ऑप्शन आहे. म्हणजे जर तुम्हाला वाटतं की 30 लाख गेले तरी चालेल तर IQ Kota भरा. IQ Kota म्हणजे जी पर्टिक्युलर कॉलेज आहे त्याची फीस जी आहे त्याच्या 3 पट आपल्याला भरावं लागेल IQ कोटामध्ये. तर IQ कोटापेक्षा तरी कमीच आहे आपली डीमची फीज. म्हणून तुमचं बजेट जर थोडा ठीकठाक असेल तर तुम्ही डीमसाठी भरा आणि स्कोअर पण ठीकठाक असेल तरी तुम्हाला डीमच चांगला ऑप्शन आहे. जर तुमचा स्कोअर कमी आहे आणि तुमचं बजेट जास्त आहे तर तुम्ही IQ Kota भरा. पण सर्वांसाठी आता काय योग्य राहील ते मी तुम्हाला सांगते. स्कोअर तुमचा कमी आहे, बजेट पण तुमचा कमीच आहे, तर आता काय ऑप्शन राहील आपल्या हातात, ते म्हणजे आपल्याला MP मध्ये BMS करणं हे चांगलं सोयीस्कर ऑप्शन राहील. का? कारण तिथं बजेट पण कमी राहतो, अराउंड 20 लाख पूर्ण 5.5 वर्षाचं तो आपल्याला दिसतं आणि आपला स्कोअर पण कमी आहे. म्हणजे एलिजिबिलिटी क्रायटेरियावर 145, 144 प्लस मी नेहमी म्हणते, 144 कधीच म्हणत नाही. तर 144 प्लस म्हणजे काय, 145 to 300पर्यंत जर तुमचा स्कोअर असेल तर तुम्ही MP option नक्की हातात ठेवा. आणि तुम्हाला काही पण वाटलं तर MPसाठी तुम्ही एक रजिस्ट्रेशन करून ठेवा आणि महाराष्ट्रामध्ये तर तुम्ही ऑप्शन ठेवाच, पण MP पण एक सेफ ऑप्शन ठेवा, कारण महाराष्ट्रात लास्ट राऊंडपर्यंत जर नंबर लागला नाही तर आपल्या हातात काहीतरी सेफर पॉईंट राहायला पाहिजे आणि तेव्हा आपण MPकडे वळू शकतो आणि MPमध्ये एक चांगलं सीट घेऊ शकतो. जर तुम्हाला MPसाठी काउन्सिलिंग पाहिजे असेल तर तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करा, लवकरात लवकर करा, कारण लिमिटेड सीट्स आहे, ती लवकर फुल होतात. आणि तुम्ही जर आमच्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, कारण आम्ही खूप मेहनत घेतो तुमच्यासाठी. सर्व all India rank, category rank, SML सर्व सेग्रिगेट करून सर्व करून आम्ही तुमच्यासमोर तुमचं जे एक्सपेक्टेड स्कोअर आहे, एक्सपेक्टेड कट ऑफ आहे ते आणतो, तुमच्यासाठी इतके ऑप्शन्स घेऊन येतो आणि तुम्हाला इन डिटेल सर्व समजवतो. तर त्यासाठी एक सबस्क्राईब करा आणि सर्व नोटिसेस तुम्हाला ह्या चॅनलला सर्व दिसतील related to NEET, CET cell website आणि MP online, Karnataka आणि गुजरात या चारही स्टेटची काउन्सिलिंगबद्दल सर्व काही सविस्तर वर्णनमध्ये तुम्हाला ह्या चॅनलला दिसेल, सर्व तुम्हाला ह्या चॅनलला भेटेल. तर तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा तुमच्या फ्रेंड्सला ज्यांना अजून गरज आहे काउन्सिलिंगची.
आता जर तुम्हाला अजून पण काही शंका असेल तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करू शकता, तर मी त्यावर अजून व्हिडिओज बनवेल. तुमचे जे काही शंका असेल त्यावरच मला सुचेल की अजून काय बनवावं. आणि तुम्हाला काही पण वाटलं तर you can comment in the comment section. आणि तुमचा काही पण डाऊट असेल तर तुम्ही व्हॉट्सअपला पण मेसेज करू शकतात, पण मग पेड काउन्सिलिंगसाठीच हा नंबर आहे, तर ह्या नंबरला पेड काउन्सिलिंगसाठीच मेसेज करा. फक्त एक पेड काउन्सिलिंग पण तुम्ही टाकलं ना तरी आम्ही तुम्हाला QR code send करून देऊ, जी काही फीज आहे थोडीफार ती सेंड करून देऊ, तर तुम्हाला तेवढीच तिथं पे करायची आहे. आता जर तुम्हाला अजून अपडेट्स पाहिजे ना, न्यूली काय अपडेट्स आहे आणि टाईम टू टाईम काय अपडेट्स भेटत आहे, तर त्याच्यासाठी तुम्ही आमची जे काही व्हॉट्सअप चॅनल आहे त्याला जॉईन करू शकतात. व्हॉट्सअपला ग्रुप आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण टाकली आहे आणि मी कमेंट सेक्शनमध्ये पण पिन करून देईल, तर तिथं तुम्ही चेक करू शकता. धन्यवाद.